व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला केसांच्या कोणत्याही तक्रारी असतील तर हा व्हिडिओ बघितल्यामुळे तुम्हाला फायदाच होणार आहे. केसांमध्ये भरपूर कोंडा झाला आहे किंवा केसामध्ये खाज सुटलेली आहे, केसांची चमक गेलेली आहे, केसांची वाढच होत नाही, तर यासाठी हे एकदा करून बघा. बघा तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. तर यासाठी मी घेतलेला आहे कढीपत्ता, ॲलोवेरा आणि आलं. हे सगळं मिक्सरमध्ये एकदा बारीक करून घ्यायचं आणि हलक्या हाताने मसाज करत केसावर लावून अर्धा तासासाठी ठेवून द्यायचं आणि मग केस धुवून घ्यायचे. कढीपत्ता केसामध्ये नैसर्गिक चमक आणतो आणि केस मुलायम करण्यास मदत करतो. तसेच आलं डोक्याच्या त्वचेवर असलेल्या बॅक्टेरिया किंवा फंगल नष्ट करतो, त्यामुळे कोंडा किंवा सूज, बारीक पुरळ येत नाहीत. कोरफड डोक्याच्या त्वचेला हायड्रेट ठेवते. आता मी हेअर वॉश केलेला आहे. केस एकदम सिल्की शायनी झालेले आहेत, केसांची चमक आलेली आहे. केसांच्या मुळाशी चिकटलेला कोंडा, धूळ सगळं निघून जाण्यास मदत होते. त्याचबरोबर केसांचे आरोग्य सुधारतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.